नमस्कार, आपण पाहतात Prabhas twenty four news.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव Harshad भाग्यविधाता साळवे.
महाराष्ट्रातील एक प्रयोगशील बालक हर्ष भाग्यविधाता साळवे यांनी प्रयोगाद्वारे पाण्यावर दिवा पेटू शकतो हा वैज्ञानिक सिद्धांत मांडून अंधश्रद्धेला मूठमाती देणाऱ्या प्रयोगशील हर्ष साळवेला त्याचे आईवडील, मार्गदर्शक प्राध्यापक चंद्रकांत साळवे आणि आजोबा जे टी साळवे यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
आज मी तुम्हाला आणखी एक नवीन प्रयोग सांगणार आहे. ते तुम्ही तुमच्या गच्चीवर किंवा घरात करू शकता. तर आपल्याला प्रयोगाचं साहित्य माचीस, एक दिवा आणि एक छोटा ट्रे आणि पाणी लागेल.
बालमनावर वैज्ञानिक विचारांचा संस्कार व्हावा या उद्देशाने हा प्रयोग केल्याचे हर्षचे वडील भाग्यविधाता साळवे यांनी म्हटले आहे.
तर आपण सर्वप्रथम आपण ही वात जे आहे ना, ती जे आहे ते आपण पाण्यात टाक पाण्या ह्या ट्रेमध्ये टाकणार आहोत. पुन्हा त्याच्यात आपण पाणी टाकणार आहोत. तर ते पाणी भरलेलं आहे. तर आपण ही माचीस असेल तर त्या माचीसनी आपण लावायचं. आता तुम्ही बघा, तर ह्या दिवा पेटलेला आहे. तर बघा, ह्या पाण्यामध्ये हा दिवा पेटलेला आहे. तुम्ही येऊन बघू शकता, पाण्यामध्ये दिवा पेटलेला आहे. तर घरी राहा, सुरक्षित राहा, आई वडिलांची काळजी घ्या. धन्यवाद.